नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं B D Tech Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे फो फोटोचं बॅकग्राऊंड कसं काढायचं, म्हणजे फोटोला P N G कसं बनव कसं बनवायचं. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो फोटोचं बॅकग्राऊंड काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम गुगलवरती यायचं आहे आणि मित्रांनो गुगलवर आल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे remove B G, R E M O V E, remove B G. तर मित्रांनो रिमूव्ह बी जी सर्च केल्यानंतर तुम्हाला सर्वात एक नंबरची जी लिंक असेल त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो सर्वात एक नंबरच्या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर इथं इथं असा इंटरफेस येईल आणि इथं ऑप्शन येईल बघा अपलोड इमेज. अपलोड इमेजवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अपलोड इमेजवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा ज्या फोटोचं बॅकग्राऊंड काढायचं आहे तो फोटो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. मला या फोटोचं बॅकग्राऊंड काढायचं आहे, फोटोला P N G बनवायचं आहे. तर मित्रांनो थोडी प्रोसेसिंग होईल आणि तुमचा फोटोचं बॅकग्राऊंड हे निघून जाईल. तर मित्रांनो चार पाच सेकंद वेळ लागेल. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा यापुढे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो प्रोसेसिंग होत आहे. तर मित्रांनो हे बघू शकता फोटो कशा प्रकारे आपला P N G झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो फोटो तुमचा P N जीमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो खाली इथं डाउनलोडचं ऑप्शन दिसेल, डाउनलोडच्या वरती तुम्ही क्लिक करून तुम्ही हा फोटो गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. आणि मित्रांनो त्याच्या बाजूलाच डाउनलोड एच डी असं सुद्धा ऑप्शन आहे. डाउनलोड एच डीवरती क्लिक करून तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला इथं साईनअप करावं लागेल, नंतरच ते डाउनलोड होऊन जाईल. तर मित्रांनो मला सध्या नुसतं साधा फोटो डाउनलोड करायचा आहे, फक्त डाउनलोडवरती मी क्लिक करून फोटो हा डाउनलोड केलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमधून थोडीसुद्धा माहिती मिळाली असेल आणि यापुढेही अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.